हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? मग सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काढला आमचा दसरा वगैरे. म्हाळ जीव घातल्यापासून मला व्हिडिओ टाकण्यासाठी, ब्लॉग बनवण्यासाठी वेळच नाही मिळाला. बनवला तरी टाकण्यासाठी वेळ नाही मिळाला, त्याच्याबद्दल सगळ्यांना सॉरी. माझे डेली ब्लॉग येतात 2-2:30च्या टायमाला. जर माझे डेली ब्लॉग बघायला आवडत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं आपण नवीन व्हिडिओ चालू म्हणजे नवीन यूट्यूब चॅनल खोलल्यामुळं लगेच आपल्याला काही लगेच आपले व्ह्यूज वाढत नाहीत ना, लगेच आपले सबस्क्राईब वाढत नाहीत ना, काय नाही. कमीत कमी आपली फेस व्हॅल्यू नसल्यामुळे आपल्या व्हिडिओवर कोणी कसं थांबेल ह्या गोष्टीवर आपण फोकस केलं पाहिजे, एवढं मला समजलं बरं. आणि जोपर्यंत आपली फेस व्हॅल्यू होत नाही, या आपल्या नवीन असल्यामुळे आपली काही फेस व्हॅल्यू काहीच नसते. तुम्ही कोणी कोणी बी झालं तर आपल्याला थोडीच म्हणजे पसंत करून व्हिडिओ बघण्यासाठी थांबेल. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जेवढं होईल तेवढं 2 वर्ष, 1 वर्ष, 6 महिने मेहनत सतत करत राहिलं पाहिजे. 1-2 महिने जर आपण ब्लॉग टाकलो, 1-2 महिने जर आपण प्रयत्न केलो आणि लगेच स्टॉप केलो, त्याला भेटणार नाहीत. जितके नवीन ताई आहेत किंवा नवीन यूट्यूबवाले आहेत, जितकं होईल तितकं प्रयत्न करायचा, कधी ना कधी सक्सेस तर आपल्याला भेटेलच ना. प्रयत्नार्थी परमेश्वर हे तर आधी मन आहेच आहे. त्यासाठी काय करायचं, आपण निराश व्हायचं नाही, काय नाही. आत्ता नाही, एक 6 महिने, 6 महिने नाही, एक वर्षाने कधी ना कधी व्ह्यूज वाढतील, कधी ना कधी आपले सबस्क्राईब होतील. एवढं खरं आहे की प्रयत्न केल्यावर बरोबर यश मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्यासाठी आपण खचून जायचं नाही. आता मी पण डेली ब्लॉग 3-4 महिने झालं डेली ब्लॉग टाकत आहे, तरी पण असं वाटतं आपल्या हां 1-2 जरी बघत असतील आपल्याला तरी आपण का नाही करायचं? एवढे 1-2 बी झालं तर आपल्यासाठी मूल्याची एकदम मोठी गोष्ट आहे. त्यासाठी काय करायचं, आपण थांबायचं नाही, पुढे आपला वाटचाल चालूच ठेवायचे. जितके कुणाकुणाला 0 सबस्क्राईब असतात ती देखील एवढं प्रयत्न करतात, एवढं टाकत असतात व्हिडिओ. आपले तर बरेच आहेत. हे करा, आपण झिरोपासूनच सुरुवात केलेली आहे, बरोबर आहे ना? बघा, आणि याच्यासाठी ना आपण प्रयत्न करत राहायचं. चालतंय. बघा माझा आता पुढचा व्हिडिओ. मी हे कलर दिल्याच्या नंतर पसारा जिथले तिथंच राहिला होता. 2-3 दिवस गेले माझ्या ह्याच्यानंतर व्हिडिओला दसऱ्याच्या राड्यामध्ये. बघा, पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे किचन वगैरे. भरपूर पसारा वगैरे लावायचा राहिला होता. बघा, हे इकून पूर्ण आता खिडक्या बसवल्या नाहीत आणखीन. मी तिथं ते फ्रीजचं वगैरे खपट लावलेलं आहे. भरण्या वगैरे घेतले, घासून भरून ठेवलेत, अर्ध्या भरलेत अर्ध्या नाही. आणि हे जे बनवलेलं आहे ना मी चित्र, ते छापा मी स्वतः ड्रॉइंग म्हणजे पेन्सिलनं ड्रॉइंग करून नंतर ते कट करून त्यांना बनवले होते. नंतर कलरवाले काय करतात, ते आयते आणून त्याच्यावरच हे करतात. मी मुलाला ड्रॉइंग काढून दिलेलं होतं, मग त्याचं पेज होतं आणि त्याच्या पेजला फाडून थोडं जाड खपटावर ते ड्रॉइंग काढले आणि त्याला कट करून त्याच्यावरच मी कलर दिलेला आहे. बघा किती छान दिसत होतं. बघा, ही पसारा आहे बघा, तसंच राहिला आहे. आणि हे कलर देताना सगळं लेकरांनी ह्यांनी सगळ्या भांड्यावर भांड्यावर केले आहेत. बघा, ह्याच्यात पण भांडी आहेत, लावायचे राहिलेत भांडे.
दोन पोते, ही ड्रम, बकेट सगळे भांडे भरून ठेवलेले आहेत. बघा, फ्रेश वाटतं एकदम कलर वगैरे दिल्यावर. आतरून पांघरून पण सगळं स्वच्छ केलेलं आहे. बघा, हे पण हार्टचं चित्र काढले आणि हे पण कट करून असं छापून घेतले मी. खूप छान दिसते असं क्रिएटिव्हिटी. आणि छोट्या छोट्या गोष्टी अशा करायच्या आपण स्वतःहून म्हणलं तर आवड एक असतेच म्हणा, आहे की नाही? खूप छान वाटते. बघा, पूर्ण कलर दिला, एकदम छान, एकदम मन प्रसन्न वाटत आहे. स्वच्छता आणखीन राहिल्या बरीच. स्वयंपाक वगैरे झालेला होता, त्याच्यानंतर ही धुणं करणं चालूच होतं.
आपल्याला दुपारूनच वेळ भेटतोय सगळं लावणं, करणं, ठेवणं.
दुपारची वेळ होती.
सकाळी लेकराची शाळा, एकतर डबा द्यायचं, एकतर जायचं, सगळ्यांचं गडबड राहते. म्हणून त्यासाठी सकाळचं पटकन आवरून घेते आणि जिथल्या तिथं पसारा पडते. नंतर गेल्याच्या नंतर पुन्हा नंतर आपलं जे रुटीन राहिलं होतं नंतर डबल चालू, जे पसारा लावणं, सगळं उरकणं. बघा, हे सगळं बेड अस्तव्यस्त जागा, सगळे कपडे जिकडं तिकडं, भांडे जिकडे तिकडं, सगळं ही लावायचं राहिलेलं आहे. बघा, फक्त आपलं कसं आहे देवा म्हणजे पटकन आवरून घ्यायचं आणि डबे करून द्यायचं, एवढं काम होतं आपलं सकाळ सकाळी. बघा, झालेलं आहे सगळं. होईल हळूहळू येतील आपले डेली ब्लॉग. ब्लॉग माझे कसे वाटते ते बघायला कमेंट करून जरूर सांगा. चालते. खूप मोठा ब्लॉग होत आहे. बघा, आम्ही घातली आहे गाऊन आज. हिरवा कलर होता, बरं मी घातला मोरपंखी. <laughs> जाऊ द्या, कसं घरचे काम उरकायचं असल्यामुळे आपलं काही तयार वगैरे होणं होत नाही. हां, कुठं बाहेर जायचं असलं तर हे बघा, माझी मिशन साफ वगैरे करून ठेवलेली आहे. आता मिशनीकडे पण लक्ष देणं होणार माहिती आहे का. आणखी पूर्ण तयारी राहिली आहे माझी. हां, हे ब्लॉग आहे 2 दिवसाच्या खालचा, म्हणजे घटस्थापनेच्या आदल्या दिवसाचा. आणि मी 2-3 दिवसाचे जॉईंट ब्लॉग करून टाकत आहे. आता हे कोण्या दिवशीचं आहे ते बी याद नाही मला. चल, ते दळण वगैरे करायचं होतं, दळणं वगैरे संपलेले आहे, दळणं करून ठेवले आहेत गव्हाचं, ज्वारीचं. आज आणावं लागेल जाऊन. ज्वारीची कोटी इथंच आहे. ज्वारी गहू वर्षाचे एकदाच भरतो आम्ही. कूलर वगैरे आज साफ करून घेतलं, पाणी भरलं आज कूलरमध्ये. हे सगळी साफसफाई करून म्हणजे कसं हळूहळू जे आता पटकन लागणारे वस्तू आहेत ते पटपट उरकून घेतलेले आहेत. तरी भरपूर आणखीन पसारा वगैरे लावायचा राहिलेला आहे. तरी हे शॉर्ट होम टूर म्हणून समजा. डेली ब्लॉग असंच बघत राहा. तुम्हाला जे तुमचे कमेंट येतील त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय. काळजी घ्या सगळ्यांनी. दसऱ्याचा खूप लोड घेऊ नका.